News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. निमगाव वाघा येथील काव्यसंमेलनात कवी संजय महाजन यांच्या लिखित विमल काव्य पुस्तकाचे अनावरण. निमगाव वाघा येथे स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय व निस्वार्थ भावनेने कार्य करणाऱ्यांना पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. राष्ट्रीय युवा सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी होणाऱ्या सातव्या काव्य संमेलनात स्वर्गीय पहिलवान किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्था, श्री नवनाथ युवा मंडळ आणि धर्मवीर ग्रामीण सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने सदर पुरस्काराचे वितरण केले. तसेच कवी संजय महाजन यांच्या लिखित विमल काव्य पुस्तकाचे अनावरण करण्यात आले. या अनावरणाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा साहित्यिक ज्ञानदेव पांडोळे, कार्याध्यक्ष कवयित्री सरोज आल्हाट, जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी योजना बाळासाहेब बुगे, संमेलनाच्या अध्यक्ष अनिता काळे, माजी अध्यक्ष ज्येष्ठ कवी चंद्रकांत पालवे, कवी गीताराम नरवडे, गझलकार रज्जाक शेख, माजी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सुभाष सोनावणे, कवी आनंदा साळवे, माजी प्राध्यापक शंकरराव चव्हाण, प्राचार्या गुंफाताई कोकाटे, मीराबख्श शेख, डॉक्टर सुलभा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कविता पुस्तकाचे अनावरण करण्यात आले.
मी संजय महाजन, Ahilyanagar ला राहतो. माझे आत्तापर्यंत दोन काव्यसंग्रह प्रकाशित झालेले आहेत. एक काव्यसंग्रहाचं काव्यांजयमाला म्हणून जे प्रकाशन आहे ते शिर्डीला एक 6 महिन्यापूर्वी झालं होतं आणि दुसऱ्या काव्यसंग्रहाचं विमल काव्य म्हणून आहे, त्याचं प्रकाशन आज निमगाव वाघा येथील काव्यसंमेलनामध्ये झालेलं आहे. माझ्या दोन्ही काव्यसंग्रहामध्ये एक तर सामाजिक, धार्मिक, त्यानंतर थोडेसे राजकीय किंवा मोटिवेशनल अशा प्रकारच्या कवितेचा त्याच्यावर समावेश करण्यात आलेला आहे. एक वाचनीय आणि खूप चांगल्या पद्धतीचं आहे, एक वाचणारसुद्धा आवडेल अशा पद्धतीने लिखाण केलेलं आहे. आणि मी सध्या काही धार्मिक संस्थेवर मी बऱ्याचशा याच्यावर कार्यरत आहे. जैन समाजाचे जे संस्था आहेत त्या पुणे विभागाचे मी सचिव म्हणून काम पाहतो. नगरचं मी नगरचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहतो आणि अशा बऱ्याच संस्थेवर मी काम करत असताना आणि खाजगी सर्व्हिस करत असताना एक कवितेचा एक छंद लागला आणि त्यावर एक कविता तयार झालेली आहे. माझे 165 कविता आहेत, तर त्या दोन काव्यसंग्रह आता केलेले आहेत, तिसरा अजून प्रकाशनाचं वाटेवर आहे. अशा पद्धतीने रचना केलेली आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.